तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझे तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मकर संक्रांत आहे, तर सर्वेच ठिकाणी मकर संक्रांत साजरी केली जाते. तर आमच्या गावाकडे मकर संक्रांतीची पूजा कशी केली जाते, ती पूजा मांडण्याची योग्य पद्धत, आमच्या गावची पद्धत कशी आहे, तर मी आज तुम्हाला दाखवते. चला तर मग. पूजेसाठी लागणारं साहित्य: तांदूळ, बोरं, तुमच्याकडे जे जे पण असतील ते, ऊस, गहू किंवा बोरं जे असतील ते. आमच्याकडे हेच होते आता सध्या. तिळगुळ, आपल्याला पाट, त्याच्यावर अंथरायला एखादा कपडा, नवीन वस्त्र आणि रांगोळी. सर्वात पहिले सर्व साहित्य जवळ घेऊन पूजेला सुरुवात करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पूजेवरून सारखं सारखं उठावं लागत नाही. सर्वात पहिले काय करायचं, आपला पाट वगैरे स्वच्छ धुवून ठेवायचा. पूजेची जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यावर पाट ठेवून, स्वच्छ स्वच्छ केलेला पाट ठेवून त्यावर एक नवीन कोरा वस्त्र ठेवावे आणि त्यावर आमच्या इकडे पारंपरिक पद्धतीने 10 पुंजळ्या घातल्या जातात. 10 पुंजळ्या कशासाठी? तर सासूच्या व सुनेच्या अशा पाच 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 पुंजळ्या आमच्या इकडे घातल्या जातात. त्यावर तुमच्या इकडे कशी पूजा केली जाते नक्की कमेंट करून सांगा. सासूच्या 5 व सुनेच्या 5 अशा 10 पुंजळ्या घातल्या जातात. नंतर त्यावर बोरं किंवा तुमच्याकडे जे आहे त्यावर ऊस, हरभरा किंवा गव्हाची ओंबी ठेवली जातात. आमच्याकडे फक्त बोरं होते, त्यामुळे आम्ही बोरं ठेवले. बोरं ठेवून झाल्यावर लगेच तिळगुळ, प्रत्येक पुंजळीवर थोडे थोडे तिळगुळ ठेवून घेतले लगेच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अशा 10 पुंजळ्यांवर 10 ठिकाणी तिळगुळ ठेवून घेतले. तुमच्या इकडे पण अशीच पूजा केली जाते की किंवा वेगळ्या पद्धतीने केली जाते, नक्की कमेंट करून सांगा. आमची ही पारंपरिक व गावाकडची पद्धत आहे. तिळगुळ ठेवून घेतले आणि पूजेसाठी दिवा लावला. माझं बाळ बघा किती किती एकटक असं पूजा बघत आहे, जेणेकरून तिला पण मोठ्यापणी करता यावी. दिवा लावून घेतल्यावर त्यावर हळदी कुंकू, प्रत्येक पुंजळीवर हळदी कुंकू असं वाहून घ्यावे. हळद वाहून झाल्यावर लगेच मी कुंकू वाहून घेतलं. लगेच आरतीचं ताट ओवाळून पूजा पूर्ण करून घ्यावी. माझी पूजा झाल्यावर सासूबाईंनी लगेच पूजा केली. त्यांनी पण 10 पुंजळ्यांवर हळदी कुंकू वाहून पूजा पूर्ण केली. मकर संक्रांत म्हणजे आजपासून तीळ तीळ असे उन्हाची वाढ होण्यास सुरुवात होते. त्यामुळे आज संक्रांती साजरी केली जाते. यापुढे इथून पुढे थोडं थोडं ऊन वाढत आणि दिवस वाढत जाणार आहे. देवापुढे अगरबत्ती लावावे, धूप लावावा आणि आरती पूर्ण करावी.
माझं बाळ पण आरती करत आहे. मोठ्या माणसांचं बघितलं का लहान मुलं पण आपलीच कृती करत असतात. त्यामुळे लहान मुलांना लहानपणापासूनच आपण शिकवण द्यावी. कशी कशी आपली लावलेली शिकवण तीच त्यांना कामी येते. त्यामुळे जसे आम्ही दोघी करत आहोत तसेच आमचं बाळ पाहून ते करत आहे. देवाला हळदी कुंकू. आमचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा की आम्ही केलेली पूजा तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. आणि तुमच्या इकडची पूजेची मांडणी कशी आहे ते पण आम्हाला सांगा. अगरबत्ती, धूप दिवा लावून पूजेची मांडणी पूर्ण झाली. मी रांगोळी काढायची विसरली होते. बाळाला बाजूला करून ताट बाजूला आरतीचं ताट बाजूला करून मी लगेच रांगोळी काढून घेतली. मला रांगोळी येत नाही तरी पण मी प्रयत्न करते रांगोळी काढायचा. देवापुढे रांगोळी काढल्याशिवाय देवाची पूजा पूर्ण होत नाही, कारण रांगोळीने पूजेला असं सुंदर दिसतं. मी असं मोठं फूल काढून घेतलं, त्याच्या कडेला वेल वेल असे काढून घेतले. तर कशी वाटली आमची गावाकडची पूजा नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.